शप्पे.
चला हो संयोजक कमिटी, निकाल लावले सगळे बाहेर घ्या, पुढचे तोंड लावले. अहो काही लावा, आई लावा, नाही तर तिकडे काही लावा, पण त्यांची सवय ही जाणार नाही. गाडी क्रमांक 14 या मैदानातील सुटण्यासाठी सज्ज. सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मैदान. युवा सेना जिल्हाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट नीरज भाऊ नांगरे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आजचं मैदान आयोजित केलं. दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आणि याच मैदानातील गाडी क्रमांक 14 सुटण्यासाठी सज्ज.
सोनाली उद्योग समूहाचे सर्वे सर्व बजरंग शेठ निमसे आपणही आलात, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
बघा प्रेक्षक कुठे गेले, अजून थोडस एक फाटी आतमध्ये जाओ. अरे पिवळा शर्ट.
दादा भाऊ शेजू, संचित शेठ तेपटे आपणही आलात, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
14 वळला 14 सुटण्यासाठी सज्ज. 14 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे.
शप्पे स्टेजवर या.
गेल्या वर्षी सुद्धा अतिशय सुंदर आणि पारदर्शक असं मैदान या ठिकाणी घेतलं गेलं होतं आणि दिवसा उजेडा सकाट या ठिकाणी फायनलचा फेरा पळून आला होता. सुटला गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 14 सुटला. 14 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट संजय नाना सुखदान यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. यांना विनंती करतो आपण स्टेजवर यायचं. संजय नाना सुखदान, संजय नाना सुखदान आपणही आलात, आपल्या या ठिकाणी मनपूर्वक आभार. आपण चिरंजीव पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचेही मनपूर्वक आभार.
गाडी क्रमांक 14चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री खंडोबा महाराज प्रसन्न चिक्या फॅन्स क्लब गिडेगाव, अमोल सेठ साळुंके, योगेश हजारे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.